नमस्कार, मी Ganesh Sapkal आणि तुमच्यासाठी एक खास बातमी घेऊन आलेलो आहे. अशा प्रत्येकजण म्हणतात की कशा पद्धतीची माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा. भरपूर अशी व्हिडिओ बघून तुम्ही वैतागला असाल, पण कशा पद्धतीची तयारी करायची फॉर्म भरताना लक्षात घ्या. ऑनलाईन फॉर्म भरणं सगळं सोपं आहे, सोपं आहे सगळेजण म्हणतात, पण ते तेवढं देखील अवघड आहे. अवघड नसून जर तुम्ही सराव केला आणि योग्य जर नियोजन केलं तर तुमचा फॉर्म हा योग्य रीतीने भरला जाईल. लक्षात घ्या, पहिला हा जो फॉर्म भरायचा आहे ऑनलाईनसाठी तर आपल्या घरातील एक चांगला अँड्रॉइडचा जो मोबाईल आहे तो असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामध्ये नेटवर्क असणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये डेटा देखील असणं गरजेचं आहे. ऑनलाईन भरण्याच्या आधी आपल्याला काही प्रक्रिया कराव्या लागतात, त्या समजून घ्यायच्या आहे. आपल्याला एक लक्षात घ्यायचं की सर्वात महत्त्वाचा जो पुरावा आहे तो आहे आधार कार्ड, आणि आधार कार्डवर जे नाव आहे तेच नाव आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. आधार कार्डावर जी जन्मतारीख आहे तीच आपल्याला त्यात नोंदवायची आहे, आणि आधार कार्डच्या मागे जो ॲड्रेस आहे आणि तोच ॲड्रेस आपल्याला काय आहे त्यामध्ये टाकायचा आहे. म्हणून लक्षात घ्या, आधार कार्ड हे सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये मानलं गेलेलं आहे, कारण आधार कार्डाशीच काय आहे बँक खातं हे लिंक झालेलं आहे. म्हणजे बँक खात्याचं जे क्रम तुमचं जे नाव आहे ते नाव आधार कार्डाशी जर मिसमॅच झालं तर पुढं प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळं आधार कार्डावर जेच नाव आहे तेच नाव तुमचं असणं गरजेचं आहे, तेच नाव तुमचं बँक डिटेलमध्ये देखील असणं गरजेचं आहे. म्हणून लक्षात ठेवा, आधी तुम्ही आधार कार्ड हे तुमचं बरोबर आहे का ते तपासून बघायचं आहे, कोणत्याही प्रकारची घाई करायची नाही. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं जे आहे ते आहे तुमचं रेशन कार्ड. रेशन कार्डवरमधून पण भरपूर असं काय आहे तफावत दिसते. म्हणून रेशन कार्डाचे जे आहे, रेशन कार्डाचा पुढचा आणि मागचा भाग तुम्हाला काय करायचं आहे, कलर झेरॉक्स जर काढला तर तुम्हाला फोटो काढता येतो. त्याच्यानंतर तुम्ही मोबाईल पी कार्ड्स आहे, इतर काय ॲपवरून काय आहे, तुम्ही पुढचा आणि मागचा फोटो काढून तुम्ही एडिट करून ठेवायचं. त्यानंतर दुसरं सर्वात महत्त्वाचं आहे बँकेचं पासबुक. बँकेमध्ये जर पैसे यायचे असेल त्याचं डिटेल तुम्हाला बँकेचं पासबुकचा फोटो देखील तुमचा क्लिअर असला आवश्यक आहे. आणि ती बँक डिटेल भरण्याचं जे आहे, जे क्रमांक असतात, अकाउंट नंबर आहे, I F C code आहे, तो देखील तुम्ही व्यवस्थित भरणं गरजेचं आहे. त्यानंतर जर तुमचं जन्माचा दाखला नसेल, बघा जन्माचा दाखला सगळ्यांकडे असतो, परंतु जन्माचा ज्याच्याकडे दाखला नसेल त्याच्याकडे I D proof म्हणून काय आहे, वोटिंग I D जरी असलं आणि त्या वोटिंग I D कार्डवर तुमचा जन्म दिनांक असेल तर तो चालू शकतो. आणि त्याच्यानंतर आहे तुमचं अर्जाचं जे तुम्ही हमीपत्र आहे ते हमीपत्र तुम्ही डाउनलोड करून ठेवायचं आहे, ते हमीपत्र तुम्ही भरायचं आहे. हमीपत्र भरल्यानंतर तुम्हाला जे मुद्दे दिलेले आहेत ते मुद्दे व्यवस्थित वाचून, जे मुद्दे आहेत ते मुद्दे वाचून तुम्हाला तिथं अर्ज सही करायची आहे, त्याचा फोटो काढायचा आहे. अशा पद्धतीचे इमेज तुम्ही तयार करायचं आहे. ते पहिलं आहे Aadhaar card, ration card, bank passbook, त्याच्यानंतर हमीपत्र, जन्म प्रमाणपत्र, आणि ते नसेल तर पर्यायी शोधता येतं. म्हणून अशा पद्धतीचे इमेज तुम्ही फोटो काढून क्रॉप करून घ्या, कट करून घ्या. अशा पद्धतीचे सिरियल लावून तुम्ही कट करून घेतल्यानंतर मग फॉर्म भरायला घ्या ऑनलाईन. आणि ऑनलाईन फॉर्म भरताना आपण व्यवस्थित ते ॲप नारी शक्ती डाउनलोड करायची, त्याच्यानंतर त्यामध्ये आपलं स्वतःचं डिटेल टाकून ते तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहे, ते ओपन केल्यानंतर ती सगळी डिटेल माहिती तुम्ही ज्या पद्धतीने जो एक कोरा फॉर्म भेटतो त्या कोरा फॉर्ममध्ये सगळे डिटेल दिलेले असतात, ते लिहून जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला तर अतिशय योग्य असं काय आहे तुम्हाला माहिती मिळू शकते. तुम्ही त्याच्यामध्ये डिटेल भरायची आहे. डिटेल भरल्यानंतर तुमचं खाली सबमिट हे बटन येतं, त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसतात आणि त्या दिसल्यानंतर ते पुन्हा वाचायच्या. त्या सबमिट केल्यानंतर पुन्हा ओ टी पी नंबर येतो. आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला मोबाईल ज्या ओ टी पीवर येईल तो मोबाईल नंबर पण टाकणं देखील गरजेचं आहे आणि तो मोबाईल नंबर तिथंच असणं जिथं तुम्ही फॉर्म भरतात ऑनलाईन त्या तिथं तुमचा ओ टी पी असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेवटचा मुद्दा येतो फोटो. फोटो तुमचा लाईव्ह फोटो समोर काढला जातो. फोटो टिक केल्यानंतर बरोबरचं बटन येतं, ते टिक केल्यानंतर तुमचं त्याच्यानंतर पुन्हा एक छोटंसं एक स्क्रोल येतो, तिथं जर टिक केल्यानंतर तुमचे जे नियम असतात ते पुन्हा तुम्हाला स्वीकार आहे का ते स्वीकार बटन दाबल्यानंतर थोड्या वेळाने ओ टी पी चार अंकी येतो. तो ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज काय आहे तुमच्या त्या मोबाईलमध्ये अर्ज केले या ठिकाणी तो दिसतो आणि सबमिट होतो आणि तो अर्ज आता सध्या पेंडिंग म्हणून दाखवला जातो. त्यामुळं हे लक्षात घ्या, फॉर्म भरताना ऑनलाईन जाणकार असलेल्या मुलाला किंवा सोबतीला घेऊनच तो फॉर्म भरायचा आहे. फॉर्म पूर्ण भरल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्या खाली आपण काय काय भरलेलं आहे ते सगळं दिसतं आणि फॉर्म भरल्यानंतर पुन्हा फक्त एडिट म्हणून एकदाच केलं जातं. त्यामुळं सावकाश हा फॉर्म भरायचा आहे आणि ऑनलाईन तुमचं ते व्यवस्थित ते लिंक पूर्ण दिसते, ती लिंक सांभाळून ठेवायची आणि अशा पद्धतीने पुढच्या काही योजनेमध्ये काय पुढं आपल्याला समजणार, पुढचे काही आदेश असतील किंवा काय पुढं काही रिप्लाय आपल्याला मिळतो का, काय काय नोटिफिकेशन मिळतं का, त्याची वाट बघायची आहे. अशा पद्धतीची ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही ऑनलाईन कशा पद्धतीने करायची हे तुम्हाला मी सांगितलं. कुठेही जाऊन चुकीचा फॉर्म भरण्यापेक्षा आपण स्वतः जर नियोजन केलं तर स्वतः आपण व्यवस्थित फॉर्म भरू शकतो. थोडंसं नॉलेज जर केलं आणि हा व्हिडिओ जर परत परत तुम्ही बघितला तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरणं कशा पद्धतीने भरला जातो, कशा पद्धतीने नियोजन असणं गरजेचं आहे यासाठी तुम्हाला हे मार्गदर्शन केलं. तुम्हाला कसा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम.